श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद देवी भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै. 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 जगदंबा माता की जय. शरणागत दीनार्त परित्राण परायण सर्वस्यार्थि हरे देवी नारायणि नमोस्तुते. श्रोते हो नमस्कार.
सुतांची स्वारी शौनकादिक ऋषींना सांगतीये, मुनींनो, एवं सत्यवती तेन वृता शंतनुना किल द्वौ पुत्रौ च तया जातौ मृतौ कालवशादपि. मुनींनो, अशा प्रकारे सत्यवतीचा विवाह शंतनूबरोबर झाला ही कथा तुम्हाला सांगितली. शंतनूपासून तिला दोन मुलं झाले. एकाचं नाव चित्रांगद आणि दुसऱ्याचं विचित्रवीर्य. दोघंही निपुत्रिक अवस्थेत मरण पावले. शेवटपर्यंत त्यांना अपत्य झालं नाही. त्यामुळे विचित्रवीर्याच्या दोन्ही स्त्रियांनी सत्यवतीच्या आज्ञेप्रमाणे व्यासांकडून दोन पुत्रांना जन्म दिला. पैकी एक होता धृतराष्ट्र. तो जन्मांध निपजला, कारण समागम करतेवेळी अंबिकेने व्यासांचे तेज सहन न झाल्यामुळे डोळे मिटून घेतले. दुसरा पांढऱ्या वर्णाचा झाला, कारण अंबालिका व्यासांच्या तेजामुळे पांढरी फटफटीत पडली होती. तिसऱ्या वेळेला अंबालिकेने आपल्या दासीला पाठवलं. ती समागमामध्ये निष्णात असल्यामुळे तिला एक पुत्र झाला. त्याचं नाव विदूर ठेवल्या गेलं. तो यमधर्माच्या अंशाने उत्पन्न झालेला होता आणि सत्यवचनी होता. धृतराष्ट्र आंधळा असल्याने त्याच्या या आंधळेपणामुळे राज्यावर बसण्यासाठी तो अयोग्य म्हणून मंत्र्यांनी कनिष्ठ असला तरी पंडूलाच राज्यावर बसवलं. विदुराची मंत्रिपदावर योजना केल्या गेली. धृतराष्ट्राला दोन पत्नी होत्या. एक होती गांधारी, दुसरी होती सौबली. सौबली ही गृहकृत्य निपुण होती. पांडूला सुद्धा दोन बायका होत्या. पैकी एक शूरसेनाची मुलगी कुंती आणि दुसरी मद्र देशाच्या राजाची मुलगी माद्री. धृतराष्ट्रापासून गांधारीला 100 मुलं झाले. सौबलीला एकच मुलगा झाला. त्याचं नाव युयुत्सु असं होतं.
गांधारी सुषुवे पुत्र शतं परमशोभनम वैश्याप्येकं सुतं कांतं युयुत्सुं सुषुवे प्रियं. कुंती तु प्रथमं कन्या सूर्यात् कर्णं मनोहरं सुषुवे पितृगृहस्था पश्चात पांडुपरिग्रहः. कुंतीला कुमारी असतानाच सूर्यांपासून एक मुलगा झाला होता. त्यावेळी ती वडिलांच्या घरी होती. पंडूबरोबर तिचा विवाह नंतर झाला. हे वाक्य ऐकलं, ऋषी म्हणाले, महाराज महाराज, तुम्ही आत्ता सांगत होता की पंडू महाराजांची जी पत्नी आहे कुंती, या कुंतीला पित्याच्या घरीच असताना मुलगा झाला. किमे तत्सुतचित्रं त्वं भाषसे मुनिसत्तम जनितश्च सुतः पूर्वं पांडुना सा विवाहिता. सूर्यात् कर्णः कथं जातः कन्यायां वद विस्तरात् कन्या कथं पुनर्जाता पांडुना सा विवाहिता. महाराज, आपण सांगितलेली गोष्ट चमत्कारिकच आहे हो. आधी पुत्र झाला, मग विवाह झाला. ती कौमार्य अवस्थेत असताना सूर्याशी संबंध आलाच कसा तिचा, आणि तिचं कौमार्य टिकून कसं राहिलं? पांडूनी तिचा स्वीकार कसं काय केला? याच्या पाठीमागची सगळी कारणं आम्हाला ऐकण्याची इच्छा आहे. सुतांची स्वारी म्हणतीये, मुनींनो, जेव्हा शूरसेन सुता कुंती बालभावे यदा द्विजः, जेव्हा शूरसेनाची ही मुलगी तान्ही होती तेव्हाच कुंतीभोज राजाने तिला आपल्याकडे मागवून घेतली होती. का? हा शूरसेनाचा मित्र होता, याला अपत्य नव्हतं, यांनी हिला दत्तक घेतलं होतं. त्यांनी तिला स्वतःची मुलगीच मानलं. तिला नंतर राजाने अग्निशाळेच्या व्यवस्थेवर नियुक्त केलं. एकदा दुर्वास मुनी तिथे येऊन 4 महिने राहिले. तेव्हा कुंतीने केलेल्या सेवेने संतुष्ट झालेल्या मुनींनी तिला एक दिव्य मंत्र देऊन सांगितलं की त्या मंत्राच्या प्रभावाने कोणतीही देवता प्रगट होऊन तिची मनोकामना पूर्ण करू शकते. दृष्ट्वा देवं समायांतं कुंती भानुं सुविस्मिता.
कुंतीच्या मनात मंत्राची प्रचिती पाहावी एकदम असा विचार आला, पण कोणत्या देवाला बोलवायचं हे निश्चित तिला ठरवता येईना. त्याचवेळी समोर पूर्वेकडे सूर्य उगवत असलेला तिला दिसला. तिने मंत्र म्हणून सूर्याचेच आवाहन केले. आपल्या तेजोमंडलातून बाहेर पडून सूर्यांची स्वारी मनुष्य रूपाने त्याच क्षणी तिच्या पुढे येऊन उभी राहिली. त्या सूर्यनारायणाला येताना पाहून ती आश्चर्याने दिङ्मुख झाली. तिला कंप सुटला आणि त्याचवेळी तिला मासिक धर्म प्राप्त झाला. ती नम्रपणे हात जोडून सूर्यनारायणाला म्हणाली, कृतांजली स्थिता सूर्यम बभाषे चारुलोचना. हे सूर्यनारायणा, सुप्रीता दर्शनेनाद्य गच्छत्वं निजमंडलम. सूर्यनारायणा, आपल्या दर्शनामुळे मला अत्यंत आनंद झाला आहे. तरी आता आपण आपल्या स्वस्थानावरती परत जावं. सूर्यनारायण बघतायत, आहुतोस्मी कथन कुंती त्वया मंत्रबलेन वै न मां भजसि कस्मात्त्वं समाहूय पुरोगतम. हे कुंती, कामार्तोस्म्यसि तापांगी भजमान भावसंयुतम मंत्रेणाधीनतां प्राप्त्यं क्रीडितुन्नयमामिती. हे कुंती, तू मला मंत्रप्रयोगाने का बोलावलंस आणि बोलावूनही आता मी आल्यानंतर माझा स्वीकार का नाही करत? हे रूपलावण्यवती स्त्रिये, मी कामाधीन झालो असल्यामुळे आणि या मंत्रामुळे बांधला गेल्यामुळे तू प्रेमाने माझा स्वीकार कर आणि आनंदाने रतिक्रीडा कर, सुखाचा यथेच्छ उपभोग घे. हे ऐकल्यावर कुंती म्हणतीये, अरे नारायणा, कन्यास्म्यहं तु धर्मज्ञ सर्वसाक्षिन्न माम्यहं तवाप्यहं न दुर्वाचा कुलकन्यास्मी सुव्रत. तू धर्म जाणतोस, हे धर्माज्ञा, हे सर्वज्ञा, मी कुमारी आहे आणि कुलवान असल्यामुळे अनाचारयुक्त वागणं मला तरी योग्य नाही वाटत. तेव्हा मी प्रणाम करून विनंती करते, माझ्यावर कृपा कर आणि परत जा. सूर्यनारायण म्हणायला लागले, मुनींनो, लज्जा मे महती चाद्य यदि गच्छाम्यहं वृथा वाच्यतां सर्वदेवानां यस्याम्यत्र न संशयः. हे कुंती, हे बघ, आता मी तर इथून रिकाम्या हाताने जाणार नाही, ते मला तर फार लज्जास्पद वाटतंय. तसंच सगळे देवही माझी अपकीर्ती करतील. मग त्या ब्राह्मणाला मी शाप देईन ज्याने तुला हा मंत्र दिलाय.
त्यांनी तुला हा मंत्र का दिला आणि नाकारल्यामुळे तुलाही शाप देईन, त्या दुर्वास ऋषींनाही शाप, तुलाही शाप देईन, पण तुझ्या आणि माझ्या मिलनातून जो मुलगा जन्मेन तो मात्र माझ्यासारखाच असेल. शिवाय या गोष्टी कुणालाही समजणार नाही. त्याचप्रमाणे तुझे कौमार्यसुद्धा अभंग राहील. असं बोलून त्या मनस्वी पण लाजणाऱ्या कुंतीशी सूर्याने समागम केला आणि तिच्या इच्छेप्रमाणे वर देऊन तो निघून गेला. त्या समयी कुंती गर्भवती झाली, पण ही गोष्ट तिच्या एका दासीशिवाय कोणालाही माहिती नव्हती. अगदी आई वडिलांना सुद्धा माहिती नव्हती. ती एका गुप्त जागी राहू लागली. दिवस पूर्ण भरले तेव्हा तिला एक मुलगा झाला. जन्मताच त्या मुलाच्या कानात कुंडल, शरीरावर कवच होतं, जणू काही दुसरा सूर्यच. अशा त्या तेजस्वी बाळाला उचलून घेऊन दासी म्हणाली, अगं तू काय काळजी करतेस? तू म्हणशील तसं करायला मी तयार आहे. काय करायचं ते फक्त सांग. हे ऐकल्यावरती या कुंतीने दासीच्या हाताने एक लाकडी पेटी आणवली आणि त्या मुलाला त्यात निजवून म्हणाली, बाळ, मी दुःखी आणि हतभगिनी आहे, म्हणून तुझ्यासारख्या सुलक्षणी मुलाला टाकून देण्याची वेळ आता माझ्यावरती आली आहे. आता तुझा सांभाळ त्या सगुण आणि निर्गुण सर्वेश्वरी अंबा भगवतीने करावा आणि तीच विश्वजननी कामदा कात्यायनी तुला संगोपन करून तुझं उदरभरण करो, एवढीच मी अपेक्षा करते. आता पुन्हा तुझे मुखकमल केव्हा पाहीन हे मला माहिती नाही. त्या मुलाकडे पाहून ती कुंती म्हणत होती, माझ्या लाडक्या, तुझ्यासारख्या सूर्यपुत्राला मी एखाद्या दुष्ट दुराचारिणीप्रमाणे घोर वनात सोडतीये. कदाचित मी पूर्वीच्या जन्मात त्या त्रिलोक जननीची आराधना केली नसावी आणि त्या शिवेच्या सुखकारक चरणकमलांचे ध्यानही कदाचित केलेले नसावे, म्हणून तुला वनात सोडण्याची आणि बुद्धी पुरस्सर केलेल्या पापाच्या स्मरणात जळत राहण्याचे दुर्भाग्य माझ्या वाट्याला आलंय. सारखं मला हेच वाटतंय. सुतांची स्वारी म्हणतीये, इत्युक्त्वा तं सुतं कुंतीं मंजुषायां धृतं किल. असा विलाप करून तिने ती पेटी उचलली आणि दासीच्या हातात दिली. मग स्नान करून ती कुंती पित्यापाशी गेली. तिकडे ती पेटी दासीने गंगेत सोडून दिले. बाळ सोडून ते दिधले कुंतीने जळात, आपल्याला माहिती आहे ना, बाळ सोडून ते दिधले कुंतीने जळात, परी राधिकेच्या घरी ते वाढले सुखात. कर्णराज म्हणून त्याचे नाम अमर आहे, जगी जास कोणी नाही त्यास देव आहे. निराधार आभाळाचा तोच भार साहे, तोच भार साहे. विलाप करून तिने ती पेटी उचलली, दासीच्या हातात दिली. स्नान करून कुंती वडिलांजवळ गेली. दासीने पेटी गंगेत सोडून दिली. पुढे ती पेटी अधिरथ नावाच्या एका सारथ्याच्या हाती लागली. त्याने ती उघडली. तो मुलगा घरी नेला. त्याच्या राधा नावाच्या पत्नीने त्याला वाढवलं. पुढे तोच महाबली कर्णराज म्हणून त्याचे नाव अमर आहे. तो कर्ण म्हणून प्रसिद्ध झाला. अशा प्रकारे सुतांनो, विवाहाच्या आधीच तिला सूर्यनारायणाच्या तेजापासून अलौकिक पुत्र झाला. पुढे स्वयंवराच्या वेळी कुंतीचा पांडूसोबत विवाह झाला. कशा प्रकारे घटना घडल्या ऐकूया उद्याच्या भागामध्ये. जय जय रघुवीर समर्थ.